नमस्कार मैत्रिणींनो, Shree sadi कलेक्शनमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण कलांजली पैठणी पाहणार आहोत. कलांजली पैठणीमध्ये हा आहे वाईन कलर आणि त्यावरती सुंदर असं आरीवर्कचं रेशमाचं काम असलेलं ब्लाऊज देखील असणार आहे. हा अंजिरी कलर, हा चिंतामणी कलर आणि हा मोरपंखी कलर आणि हा जांभळा कलर. आपण हा जांभळा कलर खोलूया. साडीमध्ये कॉपर जरीचं काम आहे. पदर पहा किती सुंदर आहे. साडीवरती शोल्डर बुट्टा असणार आहे आणि कॉपर जरीचे काठ आहेत. मध्ये विरळ बुट्टा आहे. बुट्टा देखील सुंदर आहे. खरंच साडी खूप छान आहे आणि कापड पण फार मऊ आहे. घातल्यानंतर फुलणार नाही, काही नाही. आणि पदराची फिनिशिंग देखील खूप छान आहे. धागे निघलेले नाहीत, काय नाही. आणि साडीचा लुक असा असणार आहे. साडी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.